नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या युट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की क्षेत्रफळ कसं काढायचं असतं आणि तेही आपण ट्रिकने कसं काढायचं ते पाहणार आहोत. तर त्याला आपण इंग्रजीमध्ये Area असं म्हणतो. तर बघा, जर चॅनलवर अजून नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनलाही नक्की क्लिक करा. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओकडे वळूया. तर बघा, इथं आपण प्रश्न घेतलेला आहे, 18 सेंटीमीटर पाया आणि 8 सेंटीमीटर उंची असणाऱ्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ किती? तर बघा, एकदम सोपा प्रश्न आपण घेतलेला आहे आणि बघा की परीक्षेमध्ये तुम्हाला एकदम सोपं जावं त्यामुळे तुम्हाला एकदम सोप्या प्रकारे मी सांगणार आहे. तर आपण ट्रिकने याची आन्सर कशी लिहायची तुम्हाला मी ते सांगणार आहे. तर बघा, आता हा आहे एक काटकोन त्रिकोण. हा काय आहे? एक काटकोन त्रिकोण आहे. बघा, काटकोन त्रिकोण कसा असतो तर प्रत्येकाला माहिती असतं. काटकोन त्रिकोण हा असा असतो आणि काय याचा पाया आहे 18 सेंटीमीटर, पाया आहे 18 सेंटीमीटर आणि उंची आहे 8 सेंटीमीटर. आणि आपल्याला काय सांगितलंय की या त्रिकोणाचं क्षेत्रफळ आपल्याला काढायचं आहे. तर बघा, सूत्र काय आहे त्याचं, आपण सूत्र सुद्धा बघूया. सूत्र काय असतं बघा, 1/2 गुणिले पाया गुणिले उंची. तर हे याचं सूत्र सुद्धा आहे. आता आपण याप्रमाणे याचं आन्सर काढूया. बघा, 1/2 गुणिले पाया किती आहे तर 18 आहे, गुणिले उंची किती आहे तर 8 आहे. आता बघा, आपण या संख्येला अगोदर भाग देऊ, बेने या संख्येला अगोदर भाग देऊ. बघा, 2 ने या 18ला भाग द्या किंवा 2 ने या 8ला सुद्धा भाग द्या, चालेल. बघा, आपण 2 ने 18ला भाग देऊ, बे एके बे, बे नव्वे 18. आता जर तुम्ही 1 गुणिले 9 गुणिले 8 जर केलं तर याचं उत्तर काय येणार आहे? 9 8 72 येणार आहे आणि 72 एके 72 म्हणजेच 72 चौरस सेमी हे याचं उत्तर येणार आहे. 72 चौरस सेमी हे याचं उत्तर येणार आहे. तर अशा प्रकारे आपण क्षेत्रफळ काढू शकतो. आता आपण पुढचं उदाहरण बघूया. बघा, आता इथं आपण दुसरा प्रश्न घेतलेला आहे. 14 सेंटीमीटर पाया आणि 5 सेंटीमीटर उंची असणाऱ्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ किती? तर बघा, इथं आपण हा काटकोन त्रिकोण काढलेला आहे आणि याचा पाया किती आहे तर 14 सेंटीमीटर आहे आणि याची उंची आहे 5 सेंटीमीटर, उंची आहे 5. आता बघा, आपल्याला सेम तसंच करायचं आहे जे आपण मगाशी केलेलं आहे. 1/2 गुणिले पाया आहे 14 आणि उंची आहे 5. आता या संख्येला आपल्याला भाग द्यायचा आहे. बे एके बे, बे साती 14. आता 7 आणि 5 यांचा आपण गुणाकार करू, म्हणजेच 1 गुणिले 7 गुणिले 5 जर आपण केलं तर 7 5 येणार आहे 35 आणि 35 एके 35 म्हणजेच 35 चौरस सेमी हे याचं उत्तर येणार आहे.
तर अशा प्रकारे क्षेत्रफळ काढायचं असतं मित्रांनो, काहीही अवघड नाही. मग तुम्हाला यामध्ये कोणतंही एक्झाम्पल येऊ दे तर तुम्ही त्याचे आन्सर अशा प्रकारे काढू शकता. आता आपण पुढचं उदाहरण बघूया. बघा आता आपला पुढचा प्रश्न काय आहे, 22 सेंटीमीटर पाया आणि 10 सेंटीमीटर उंची असणाऱ्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ किती? आता बघा सूत्र काय आहे आपलं, 1/2 गुणिले पाया गुणिले उंची. 1/2 गुणिले पाया किती आहे आपला 22 गुणिले आपली उंची आहे 10. आता आपण याला भाग घालायचा आहे. बघा बे एके बे, इकडे सुद्धा बे एके बे आणि बे एके बे. आता आपल्याला काय करायचं आहे, 1 गुणिले 11 गुणिले 10 करायचं आहे. आणि जर आपण यांचा गुणाकार केला तर 11 10 110 येतात, तर 110 चौरस सेमी हे याचं उत्तर आलेलं आहे. हे याचं उत्तर आलेलं आहे. तर बघा जर तुम्हाला तुमच्या एक्झामला असे क्वेश्चन आले तर तुम्ही त्याचे आन्सर असं पटकन लिहू शकता. बघा आता आपला पुढचा प्रश्न काय आहे, 10 सेंटीमीटर पाया आणि 10 सेंटीमीटर उंची असणाऱ्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ किती? तर बघा आता इथे पण आपल्याला सेम तीच प्रोसेस करायची आहे. 1/2 गुणिले आपला पाया किती आहे तर 30 आहे, गुणिले उंची आहे 10. आता आपल्याला याला फक्त भाग द्यायचा आहे. बघा बे एके बे, आणि तुम्ही या 10 ला सुद्धा भाग द्या किंवा या 30 ला भाग द्या, तुमचं उत्तर सेमच येणार आहे. बघा आता इथं आपण भाग देऊ, बे एके बे, इथं परत 1 उरला आणि बे पंचे 10. तर जर तुम्ही 1 गुणिले 15 गुणिले जर 10 केलं तर याचं उत्तर किती येणार आहे, 15 10 150 चौरस सेमी हे याचं आन्सर येणार आहे. आता आपण क्षेत्रफळ बघितलं, आता आपण परिमिती कशी काढायची असते त्याचं एक एक्झाम्पल बघूया. बघा आता इथं आपण प्रश्न घेतलेला आहे, हा आपला शेवटचा प्रश्न आहे. बघा एका काटकोन त्रिकोणाचा पाया 27 सेंटीमीटर असून उंची 36 सेंटीमीटर आहे, तर त्या काटकोन त्रिकोणाची परिमिती किती? आता बघा इथं आपण एक काटकोन त्रिकोण काढूया. हा एक काटकोन त्रिकोण आहे आणि या काटकोन त्रिकोणाचा पाया किती आहे तर 27 आहे आणि याची उंची जी आहे ती 36 सेंटीमीटर आहे. तर आता आपल्याला काय करायचंय की याची तिसरी बाजू काढायची आहे, म्हणजेच कर्ण काढायचा आहे आपल्याला. आणि परिमिती म्हणजे काय तर त्रिकोणाच्या तीनही बाजूंची बेरीज असते, त्यामुळे इथं आपल्याला तिसरी बाजू आता काढायची आहे. तर आता बघा या दोन्ही संख्यांना कोणत्या तरी एका संख्येने आपल्याला भाग द्यावा लागेल. आता या दोन्ही संख्यांना 9 ने भाग जातो, आपण या संख्यांना 9 ने भाग देऊया. 9 त्रिक 27 आणि 9 चौक 36. आता बघा त्रिकूट काय सांगतं आपल्याला, तीनास 4 5. हे त्रिकुट असतं पायथागोरसचं. तर बघा, जर तुम्हाला त्रिकुटे पाठ नसतील तर तोही माझा एक व्हिडिओ आहे, तर तुम्ही ती त्रिकुटे सुद्धा पाठ करून ठेवा. ही आपल्याला अशा म्हणजे एक्झाम्पलला त्रिकुट आपल्याला खूप उपयोगी येतात. आता आपल्याला तिसरी बाजू काढायची आहे. मग आता इथं आपण या संख्यांना 9 ने गुणलं तर बघा या संख्यांना आपण 9 ने भाग दिला. आता इथं मग तिसरी बाजू आपली ही 9 आहे. मग 9 ने आपण अशा कोणत्या संख्येला गुणू शकतो? तर बघा त्रिकुट आहे आपलं 3 4 5. आता 3 तर आपण नाही घेऊ शकत, इथं 3 ऑलरेडी आहे. 4 पण आपण नाही घेऊ शकत, इथं 4 ऑलरेडी आहे. मग 5 घेऊ शकतो आपण, म्हणजे 9 गुणिले 5 आपण घेऊ शकतो. 9 आणि 5 चा आपण गुणाकार करू, 9 5 झाले 45, म्हणजेच तिसरी बाजू आपली आलेली आहे 45. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, काटकोन त्रिकोणाची परिमिती काढायची आहे. मग सूत्र काय असतं परिमितीचं, की त्रिकोणाच्या तीनही बाजूंची बेरीज असते. आता आपण या तिन्ही बाजूंची बेरीज करूया. बघा 36, 27 आणि 45. तर अशा प्रकारे आपण याची बेरीज करूया. बघा 6 आणि 6 12 आणि 13, 13 आणि हे 5, 13 आणि हे 5 18 झाले. 18 8 1 हातचा आला, 3 आणि 2 5 आणि 1 9 आणि 1 10, म्हणजेच 108. म्हणजेच परिमिती किती आली, 108 सेंटीमीटर ही आपली परिमिती आलेली आहे. तर अशा प्रकारे बघा आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे की क्षेत्रफळ आणि परिमिती कशी काढायची असते. बघा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग आपण असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.